गंगापूरमध्ये मतदारांना पैशांचा पाऊस एकच चर्चा. रात्री प्रचाराच्या तोफा थंडावल्या तर आज जिल्ह्यातील सहा नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे. यामध्ये नागरिक 82 नगरसेवक निवडतील तर सहा नगराध्यक्ष निवडणार आहे. जिल्ह्यात सहा नगर परिषदेसाठी 248 मतदान केंद्र असणार आहे. निवडणुकीसाठी 2,34,163 मतदार आज आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गंगापूर व काही ठिकाणी निवडणूकच्या कामामध्ये अधिकारी भीमा काम करत आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी नगर परिषदची रणधुमाळी थांबली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी आज सकाळी 7:30 वाजता मंगळवारी मतदान केंद्रावर मतदारांची यादी इथं नावं नाही, तिथं नाव नाही, यामुळे मतदान कमी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जिल्ह्यातील नगर परिषद नगरसेवक पुढील प्रमाणे: पैठण 25, कन्नड 25, वैजापूर 25, गंगापूर 20, खुलताबाद 20, सिल्लोड 28.
या ठिकाणी मतदान केंद्रावर आलेले काही मतदार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय म्हणणं आहे. आज मतदार होत आहे. गेल्या 4 वर्षापासून मतदान झालं नव्हतं आणि आज 4 वर्षानंतर पुन्हा प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आज मतदान मतपेटीमध्ये बंद होणार आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की आपल्याला मतदान करण्याचा पूर्ण हक्क आहे, तर तो आपण हक्क बजावला पाहिजे. आपण योग्य उमेदवार निवडून आपल्या शहराचा विकास केला पाहिजे आणि उत्साह दाखवला पाहिजे.